नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो किंवा शेतकरी बंधूंनो, मी आपणाला एक वेगळ्या विषयावर आज आपल्याशी चर्चा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अगोदर माझी विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे, हीच आपला संवाद आहे, तो खरोखर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण शेतकरी आहोत, आपली चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाची. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे त्यात सगळ्यांचं स्वागत करतो आणि विनंती करतो की शेतात पैसा खूप काळजीनं पैसे खर्च करा. शेतात पैसे खर्च करताना एका वाक्यात सांगतो की शेतात पैसे खर्च करताना इतकेच खर्च करा की शेतातलं उत्पादन शेवटच्या, वाईट बोलतोय थोडंसं वाईट वाटेल पण ती वस्तुस्थिती खरी आहे. शेतात पैसा खर्च करताना इतकाच खर्च करा की भले ते उत्पादन आपल्या हातात आलं नाही तरी सुद्धा आपल्या परिस्थितीवर मात्र फरक पडता कामा नये. इतकाच पैसा आपण शेतात खर्च करायला पाहिजे. वस्तुस्थिती खरी आहे, मी चुकीचं बोलतोय, पण वादळ आहे, महापूर आहे, अवकाळी पाऊस आहे, कधी कधी दुष्काळ आहे, कधी कधी व्यापारी पैसे देत नाही, कधी माल उद्या काढायचा आदल्या रात्री पाऊस पडतो. अनेक म्हणजे आपली ही जी शेती आहे ती ढगाखालची शेती आहे, फासाही ढगाखाली पुजलेली पुरलेली, ती फास कधी आपल्याला सापडेल नाही सांगता येत. काचकवड्याचा खेळ आहे शेतकरी मित्रांनो आपला. छापा मारला घावलं तर ते आपलं आहे, नाही घावलं तर ते विस्कटून जातोय. हे विस्कटून जात असताना मात्र आपल्या प्रपंचाची, आपल्या संसाराची, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाची, आपल्या आई वडिलांच्या दवाखान्याची घडी मात्र विस्कटता कामा नये. इतकाच पैसा आपण शेतात खर्च करण्याचा प्रयत्न करा. जरी यंदा द्राक्ष बागायतदारांना गेल्या वर्षी चांगले पैसे मिळाले, यंदा सुद्धा पैसे चांगले मिळतीलच आपल्याला, शंभर टक्के मिळणार आहेत. कारण अनेक बागायतदारांच्या परिस्थिती ज्या लेट कटिंग झाल्या, एप्रिल कटिंगच्या, नुकसान आहे ते आपलेच बांधव आहेत, नुकसान आहे ते, पण त्यांच्या बागांना यंदा माल अडचणीची स्थिती आहे. द्राक्ष बागेचं क्षेत्र सुद्धा कमी झाले, त्यामुळे द्राक्ष बागा ज्यांच्या आहेत त्यांना पैसे चांगले मिळणार आहेत. ह्याचा अर्थ पैसे जास्त खर्च करावे असा अजिबात नाही आहे. त्यामुळं आपल्याला खरोखर हात जोडून विनंती आहे की शेतात पैसे खर्च करताना तो रुपया आपल्याला गाडीच्या चक्रा एवढा मोठा दिसला पाहिजे, इतकाच पैसा शेतात खर्च करा. जिथं इसेन्शियल आहे, जिथं पैसे घालावेच लागत आहेत तिथंच पैसे घाला. मग सायन्सच्या दृष्टिकोनातून माती पाणी पांदेट परीक्षण करून खताच्या मात्रा नेमक्या द्या, जास्त खताच्या मात्रा अजिबात देऊ नका. रोग आणि किडींचा अभ्यास करा आणि त्याच्यावर प्रॉपर कीटकनाशकं आता निघालेली आहेत बाजारात. थ्रिपसाठी प्रॉपर कीटकनाशक निघाले, उडद्यासाठी प्रॉपर कीटकनाशक आहे, डावणीसाठी लो लो व्हॅल्यूम बेसचं सुद्धा फंगीसाईड आहेत. पाऊस आल्यानंतरची फंगीसाईड वेगळी आहे. आपण मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे आणि मेजर स्प्रेमधून सुद्धा आपण काम करतोय. पण काम प्रॉपर आणि कमीत कमी खर्चात करायचा प्रयत्न करा, ही माझी आपल्याला खरोखर हात जोडून विनंती आहे. बागायतदार बंधूंनो, मी तुम्हाला ह्या निमित्तानं नवीन वर्ष येणाऱ्या सीझनसाठी शुभेच्छा सुद्धा देतो की यंदाचं वर्ष आपलं कमीत कमी खर्चातलं आणि दर्जेदार उत्पादनाचं जावं. धन्यवाद.